सस्नेह निमंत्रण. संगमनेर साहित्य परिषद संगमनेर आयोजित यश प्रकाशन प्रकाशित आणि अरविंद गाडेकर लिखित मनातलं पानावर या ललित कथा संग्रहाचा प्रकाशन सोहळा रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता के बी दादा सभागृह, सह्याद्री कॉलेज, नाशिक पुणे रोड, संगमनेर येथे होणार आहे. शुभ हस्ते माननीय डॉक्टर संजय कळमकर सर, प्रसिद्ध साहित्यिक व वक्ता, माननीय श्री बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर सुधीर तांबे, माजी सदस्य विधानसभा, माननीय सुवर्णा काकी मालपाणी, अध्यक्ष शारदा शिक्षण संस्था, माननीय श्री किसनभाऊ हसे, संस्थापक संपादक दैनिक युवा वार्ता, माननीय श्री अनिल देशपांडे, लेखक व कवी. या कार्यक्रमाचे आपणास अगत्यपूर्वक निमंत्रण. ज्ञानेश्वर राक्षे, सचिव, गिरीश सोमानी, खजिनदार, दिलीप उदमले, उपाध्यक्ष, लक्ष्मण ढोले, उपाध्यक्ष. सर्व कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्य, संगमनेर साहित्य परिषद, अरविंद गाडेकर मित्रमंडळ व यश प्रकाशन. संपर्क नव्याण्णव बावीस छत्तीस बत्तीस सव्वीस.